शासकीय आश्रमशाळा लाहोरी येथील 50हून अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा, जेवणानंतर उलट्यांचा त्रास, विद्यार्थ्यांना भामरागड रुग्णालयात हलवण्यात आले. तालुका मुख्यालयापासून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर असलेल्या शासकीय माध्यमिक तथा कनिष्ठ महाविद्यालय लाहोरी येथील विद्यार्थ्यांना आज सकाळी जेवणानंतर विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत 50हून अधिक विद्यार्थी आजारी पडले असून त्यांना तातडीने वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सकाळच्या सत्रात विद्यार्थ्यांनी जेवण केल्यानंतर सुमारे 10:30 वाजता प्रार्थना व परिपाठ सुरू असताना एका विद्यार्थ्याला उलटी होऊ लागल्याचे शिक्षकांच्या निदर्शनास आले. त्याला तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र लाहोर येथे दाखल करण्यात आले. काही वेळातच इतर विद्यार्थ्यांनाही उलट्या व चक्कर येण्याचा त्रास जाणवू लागल्याने एकूण 50हून अधिक विद्यार्थ्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. परिस्थिती आटोक्यात न आल्याने सर्व विद्यार्थ्यांना पुढील उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय भामरागड येथे स्थानांतरित करण्यात आले आहे. सर्व विद्यार्थ्यांवर वैद्यकीय उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीवर वैद्यकीय अधिकारी लक्ष ठेवून आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि आरोग्य विभाग सतर्क झाले असून विषबाधेचे कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे.